करून घ्यायचे आहे. अशी चोळी तयार झालेली आहे.
त्यो राहुल.
आता parkar तयार करायचा आहे.
ह्यो बी.
parkar शिवायला घ्यायचा आहे. प परकरची लांबी म्हणजे कमर घेर वीस आहे, त्याच्या दुप्पट कापड घ्यायचं आहे. वीस आणि वीस चाळीस येतं. मग त्याच्यात निम्म सात इंच मी जरा जादा वाढवलेलं आहे कापड. पुढे पुढे आणि मागे, पुढे सत्तावीस मागे सत्तावीस, सत्तावीस आणि सत्तावीस टोटल अठ्ठावन्न घेतलेला आहे कापड. एकूण पूर्ण घे घेर घेतला. एकाच बाजूला इथं परकरची टिप मारायची आहे, त्यामुळे पूर्ण घेर घेतलेला आहे. असा मी दोन्ही बाजून कटिंग घेतलेलं नाही. फ्रॉकच्या वेळेला दोन्ही बाजून कटिंग करतात. परकरची उंची साडेसोळा इंच आहे. खालच्या बाजूला, वरच्या बाजूला पट्टी बा करायची आहे, त्याच्यावरून उंची जादा वाढणार आहे अडीच इंच. नाडीपट्टीमुळे उंची टोटल वीस ते एक एकोणीस इंच येणार आहे. आता काय करायचं, ह्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. ह्या उंचीत अस्तर जरा चार इंच कमी ठेवायचं. खालच्या बाजूला बघा हे अंतर राखलेलं आहे अस्तरचे मी आतल्या बाजूला. हे खाली अस्तर लोळणार नाही, असंच घ्यायचे, थोडे कमी अंतर. उलट सुलट बाजू बघून अस्तर जोडून घ्यायचं आहे. ही उलटी बाजू, ह्या उलट्या बाजूला अस्तर आत बाजून जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडण्यासाठी इथं मोठी टीप मारत आहे.
जरा एक आठ दिवस झाले. परवा आलती पण लगेच गेली.
parkar शिवणं खूप सोपं आहे.
पण म्हणजे काय येत नाही दिवाळी सुट्टी.
परकरला काही खूप वेळ लागत नाही, कमी वेळातच भरभर होतो parkar. इथं अस्तर जोडून झाले. आता पलट्या करायच्या एक एक इंचाच्या. तुम्हाला शिलाईचा अनुभव असेल तर तुम्हाला पलट्या करणं सोपं जाईल. पाहू शकता एक एक इंच इंचाच्या भराभर पलट्या करायच्या. नाडीपट्टीसाठी मोकळं अंतर सोडण्यासाठी इथं घडी टिप मारायची, थोडे अंतर धरून दोन ते तीन इंच.
अशी दोन्ही बाजून मारून घ्यायची टीप. बरोबर वीस इंच अंतर धरून पिलटा केलेला आहे. धांदा वीस. पट्टीसाठी पाच इंच अंतर घेतलेलं आहे उंचीचे. आडव्या मापात वीस वीस धांदा वीस, मग अकरा अकरा न अकरा बाबी धरायचे, तर कटिंग मारायची. हे अंतर जरा थोडं एक इंचाचं जादा धरलेलं आहे घडी टिप मारायला. ह्या उंचीच्या टिपाला उंचीच्या पट्टीमध्ये कडायला घडी टिप द्या दोन्ही साईडला. आता ही कमरपट्टी जोडायची आहे. ही सरळ बाजू, ह्या सरळ बाजूवर आधी कमरपट्टी जोडून घ्या. आता पट्टी उलटून दुमडून घ्यायची. आता आतल्या बाजूला ही टिप मारायची. इथे घडीची टिप द्यायची. तुम्ही पाहू शकता घडीची टिप ह्यावर जोडायची आहे. इथून दाब टिप द्यायची. उलट्या बाजूने हा parkar फिट करायचा आहे. ह्या कमरेच्या बाजूला दोन टिपा मारा. हे अंतर सोडायचे.
आता परकर उलटून घ्यायचा. तयार आहे परकर पोलका. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर सुरुवात करूया. मग ह्याची मेजरमेंट सांगते. ह्याची उंची आहे अकरा इंच. इथून हे कपडे उलटायचे, दीर्घ घ्यायचा, कपडे दगडून टाकी द्यायची. अशी मागच्या बाजूने जोडून घ्यायची आहे. ह्या सोयी असली जोडून झालेली आहे, झालं जोडून झालेली आहे. आता फिटिंग करून घ्यायचं आहे. अशी चोळी तयार झालेली आहे. आता परकर तयार करायचा आहे. आता परकर उलटून घ्यायचा. तयार आहे परकर पोलका. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.